सर, शासनाने ज्या काही महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, चालू वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के टंचाई जाहीर झालेल्या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पंपाची हे सर्व लागू केले सर. सर, या शासन निर्णयानंतर आपल्या भागात जवळपास अठ्ठावीस लाख बहात्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर जमीनधारकांना बेचाळीस पॉईंट पण या ठिकाणी महसुलात सूट दिलेली आहे. सर, कर्जात पुनर्गठन व शेतकऱ्यांना नव्याने कर्ज पुरवठा करण्याच्या अनुषंगाने संबंधित विभाग मार्फत आपल्याकडे सादरीकरण केले जाईल. सर, शेतीशी निगडीत सर कर्जाच्या वसुलीत स्थगिती देण्याच्या अनुषंगाने एवढ्या जमीनधारकांना एकूण कृषी पंप पॉईंट पाच टक्के सूट देण्याच्या अनुषंगाने या विभागातील आठ लाख एकोणचाळीस हजार सातशे पंचावन्न वीज बिलात सूट दिलेली आहे. माफी देण्याच्या अनुषंगाने जवळपास सर नऊ कोटी एवढी आपण परीक्षा शुल्कात माफी आणि इतर तीन लाख पंच्याऐंशी अडतीस दोन लाख सहा हजार चारशे साठ या तीन कोटी शहाऐंशी लाख अठ्ठावीस हजार एकशे एकोणनव्वद एवढे मजूर क्षमता अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या देण्यात येत आहे. आवश्यकतेचे पिण्याच्या पाण्याचे जवळपास मराठवाड्यातील सर्वच धरणामध्ये पाण्याची.